कंटेनरला ओव्हरटेक करताना मोटारसायकलस्वार तब्बल तीस मिनिटं गाडीखाली मृत्यूच्या दाढेत सापडल्याची खळबळजनक घटना जुना बोरामणी नाका इथं घडली.
मार्केट यार्डाकडून येत असताना बोरामणी नाका चौकात कंटेनरला ओव्हरटेक करत असताना गाडीखाली सापडलेला मोटरसायकलस्वार वीस मिनिटं मृत्यूच्या दाढेत सापडला होता. कंटेनर उचलून त्याला बाहेर काढण्यात आलं. हा थरार गुरुवारी सकाळी आठ वाजता घडला. अनिल आनंदराव शिंदे, वय बावन्न, राहणार बाळीवेस बोधले गल्ली, हे फळ विक्रेते मार्केट यार्ड इथं गेले होते. फळांचं कॅरेट घेऊन ते मोटरसायकलीवरून रविवार पेठच्या दिशेनं जात होते. बोरामणी चौकात जड वाहतुकीसह इतर वाहनांची मोठी गर्दी होती. गर्दीतून मार्ग काढत अनिल शिंदे हे पुढे जात होते. चौकातील वळणाच्या ठिकाणी कंटेनर क्रमांक एम एच चाळीस ए के सेहेचाळीस सत्याऐंशीच्या पाठीमागील थोड्या मोकळ्या जागेतून वळवून पुढे जात असताना मोटरसायकल घसरून दोन्ही चाकातून आत गेली. कंटेनर मोटरसायकलला फरफटत थोड्या अंतरावर पुढं गेलं. अनिल शिंदे वाचवण्यासाठी मोठमोठ्यानं ओरडू लागले. आवाज ऐकून कंटेनर चालक थांबला. आजूबाजूचे लोकही थांबले. सुरुवातीला त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र शक्य होत नव्हतं. शेवटी कंटेनरचा पुढील भाग जॅक लावून वर उचलण्यात आला आणि त्यांना बाहेर काढण्यात आलं. जखमी अवस्थेत त्यांना मित्र संजीव कुमार कोळी यांनी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.